येता येता असं दोन तीन ठिकाणी थांबले पावसाला, तरी पण पाऊस नाही झालाय. एक दोन तास झाला कंटिन्यू पाऊस आलाय, पूर्ण भिजले आता सगळं. मार खायला लावणार आहे कधी ना कधी. हे व्हिडिओ टाकणार आहे मी, तुझं तू बघून घ्यायचं. हा, कारण त्यांनी बघितलीत की तुझं तू बघून घ्यायचं. तर भावांनो कसं काय, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओ मध्ये. तर आज आपण चाललोय सांगलीला, कारण सकाळी डायरेक्ट घरातला व्हिडिओ घेतला नाही, डायरेक्ट सांगलीला चाललोय, कारण सांगलीला आपल्याला एक शूट आहे. तर भावांनो व्हिडिओ शेवटवर बघा. चला तर मित्रांनो, आजचं वातावरण असलं भारी पडलं की नाही, अशा वातावरणामध्ये फिरायला जायची मजाच लय वेगळी आहे. पण जाणार तर मी फिरला काय विषय नाही, आज एका लोकेशनला जाणार आहे. तर बघूया आता इथलं इथलं शूट झालं की मग जाणार आहे. इथलं शूट किती वेळ लागते बघूया पहिला, आणि मग जाणार आहे तिकडे. तर बघूया चला, पहिलं वातावरण बघा कसलं भारी झाले. म्हणजे जरा पण ऊन बीन काय पडलेलं नाही आहे, भारी वाटायला असं एकदम क्वालिटी विषय, थंडी वाजायला बारीक मध्ये. तर आजचा आपलं शूट इथं आहे सांगली बस स्टँडच्या इथं, म्हणजे केडीएमचं दुकान आहे एक, तिथं शूट करायचं आहे. तर भावांनो आजचं शूट आपलं इथलंच आहे, आणि इथलं शूट आता झालं की डायरेक्ट आम्ही जाणार आहे घरला. तर बघूया चला. जातात आम्ही इथं टू बीन्स कॉफी प्यायला आले. कॉफी तर लय क्वालिटी मिळत्या, तुम्हाला तर माहित आहे, सारख्या व्हिडिओ मध्ये बघितलं तुम्ही. तर इथं आले, हे निघला नाही काय? कॉफी आहे काय? कॉफी आहे ना? तर आता इथं कॉफी मिळणार आहे, क्वालिटी कॉफी. ठीक आहे, तू आहेस काय? पोरं कशाला लागते? तर निखिल शेठ आलेले आहेत आणि आताच नाव काढलेलं म्हणजे शंभर वर्ष आयुष्य आहे तुला आणि वैनेशने. <laughs> जायला हे दोघं जगा रे, एकटा काय जगायचं आहे, पोरं दोघं दोघं करला तिथं. काय शे
तर हे करायचं ना.
ए अरे काय नाव बी आहे की नाही याला, काय घालतो म्हणलास
थांब की पैपा आहे त्याच्यात.
बिना पैपीच? क्वालिटी आहे का सांग मला.
हम्म. लढे.
तरीच म्हणलं आम्ही कुठे गेलो नाही आणि पाऊस आला नाही, तर असला मोठा पाऊस आलाय, तर आता इथंच अडकून बसायला लागणार आहे. तर एक दोन तास तरी पाऊस काय थांबणार असं वाटत नाही हो, इथंच अडकून बसायला लागते का काय? तर पाऊस काय थांबायचं नाव घेऊन झालाय. आता रोज पावसात जाऊया, कारण रील एडिट करायच्या घरातून. एवढा वेळ थांबले, ह्याच्यात एक दोन तीन रील एडिट करून झाले असते. तर आता डायरेक्ट घराला राहू दे, पावसात भिजू दे, काय घरात जाऊन क्लिअर करता येते, काय विषय नाही. तर चला. तर येता येता असं दोन तीन ठिकाणी थांबले पावसाला, तरी पण पाऊस नाही झालाय. एक दोन तास झाला कंटिन्यू पाऊस आलाय, पूर्ण भिजले आता सगळं. रोडवर कोण दिसत झाले इकडे बा.
कंटिन्यू पोहोचले कंटिन्यू, आणि घर फक्त जरासं जवळ राहिले तरी पण. तर टोटल सगळं भिजले आता इथं पण, कारण इथनं फक्त पाचशे ते सहाशे मीटर राहिलेलं आहे, एवढ्यात एवढा पाऊस वाढला मोठा आणि सगळं भिजवून टाकलं. म्हणजे आतापर्यंत भिजवलं तेवढं भिजले. तर आता जेवतो आणि मग भेटूया. तर चला. काय टॅली प्राईम. तर उद्या कार्तिकचा पेपर आहे टॅली प्राईमचा, आणि तर तो स्टडी टॅली प्राईम ना कुठला पेपर आहे, टॅलीचा पेपर आहे. आणि त्याला असं वाटलं की इथं तो काय ते प्रॅक्टिस केल्यावर ते पास होणार आहे, पण आता मला कळाली की त्याला नेट कनेक्ट करता आलं नाही. मग ते आता मला वाटत नाही की टॅली पास होईल. <laughs> मग बघा आता पास झाला की मी त्याच्यासाठी एक नवीन व्हिडिओ बनवून ठेवतो, आणि जर नापास झाला त्यासाठी पण एक नवीन व्हिडिओ सॉरी वडापाव <laughs> व्हिडिओ बनवून ठेवतो. तर चलो. तर भावानो आवरून मला एक तास झाला आणि विषय काय झाला माहिती आहे काय, कंटिन्यू तीन तास झालं पाऊस पडालाय कंटिन्यू. आणि विषय झाला की जरा थांबलेला आता पाच मिनिटं, आणि पाच मिनिटात मी आवरले, मला बाहेर जायचं होतं म्हणून शूटला आणि एकाला क्लायंटला भेटायला जायचं होतं, आणि आवरले आणि परत पाऊस चालू झालाय. हे बघा नुसता मोठा पाऊस पडाला इथे गल्लीत. तुमच्याकडे पण आहे पाऊस तर कमेंट करून मला नक्की सांगा एकदा. तर भावांनो अजून पाऊस थांबला नाही आहे आणि विषय काय झाला माहिती आहे का, आता अनिकेतच्या घरापाशी आलो आम्हाला मिरजेत जायचं म्हणून, आणि पाऊस थांबलेला कंटिन्यू, आणि आता परत पाऊस पडालाय. तर विषय हार्ड झालाय. पाऊस पडालाय काय करायचं, पाऊस पडालाय. तर गल्लीतल्या मंडळापाशी आले, दुर्गा माताच्या पाया पडा जरा. तर मूर्ती कसली छान दिसायला लागल्या. मूर्ती नाही काय म्हणतात रे, मूर्ती होते ना. तर सॉरी जर काय चुकलं असेल तर मूर्ती खरोखर भारी दिसलाय. आणि आज देवीचा साडीचा कलर आहे हिरवा आहे आज. आमची मम्मी पण एकापेक्षा एक साड्या आणल्या, म्हणजे रोज एक घालायला आणल्या साड्या.
हाय हॅलो, कसा आहे दणका गरगरीत आवडी.
आणि व्हिडिओ घेता घेता एक मेन विषय राहिला, म्हणजे वरचं डेकोरेशन कसलं भारी केलंय बघा, क्वालिटी डेकोरेशन केलंय ह्यावेळेस.
एवढे सर
कोण केले रे?
बिरुबाच्या नावाने चांगलं.
<laughs> आयला हे मार खायला लावणार आहे कधी ना कधी. हे व्हिडिओ टाकणार आहे मी, तुझं तू बघून घ्यायचं.
काय बघायची?
हा, कारण त्यांनी बघितलीत की तुझं तू बघून घ्यायचं.
आणि बघतात त्यांनी.
हा बघतात आणि त्यांनी, राहू दे मी व्हिडिओ टाकतो उद्या.
जे काय त्याला आता टाक.
तर आज भावांनो पावसानं खरोखर गोळ घातलाय, कारण मला कुठं बाहेर पडायला मिळालंच नाही, कारण माझे तीन रील चुकल्या, कारण तीन रील करायच्या होत्या दुपारनंतर, म्हणजे चारला एक, सहाला एक आणि सात साडेसात नंतर एक होती. ते काय फिक्स नव्हती, पण दोन रील तर फिक्स होत्या. ते पावसामुळे सगळं आता अवघड झाले. तर चला आता भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि भावांनो सबस्क्राईब तेवढं करा. चला.